हालेलुया. परमेश्वराच्या नावाला धन्यवाद असो. चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि परमेश्वर या व्हिडिओद्वारे आज तुमच्याशी निश्चितच बोलणार आहे. तुम्ही ही खुर्ची बघताय, तर मी हा व्हिडिओ सुरू करण्याआधी माझ्या मनामध्ये एक थॉट आला. ओल्ड मेमरीज आपण म्हणतोय त्या मला आठवल्या. माझी एक मैत्रीण होती, ती माझ्याबरोबर बँगलोरला एका कंपनीमध्ये कामाला होती. ती हिंदू होती, पण तिने जीजसला एक्सेप्ट केलं होतं. तर एका दिवशी तिने मला तिच्या घरी इन्व्हाइट केलं आणि तिथे मी अशी एक चेअर पाहिली आणि त्या चेअरवर तिने छानपैकी असं कवर टाकलेलं होतं आणि त्या चेअरवर तिने काहीच ठेवलं नव्हतं आणि ती चेअर तिने कोणाला बसायला दिली नाही. तिने मला म्हटलं की तू माझ्या बेडवर बस. आणि मग मी त्या चेअरकडे बघत होती आणि मी म्हटलं की तू ही चेअर वापरत का नाही, म्हणजे एका स्पेसिफिक ठिकाणी तिला ठेवलेलं आहे. आणि तेव्हा ती म्हटली की ही चेअर मी जीजससाठी ठेवलेली आहे, म्हणजे तो या घरामध्ये आहे, तो या रूममध्ये आहे. जस्ट मी एक्झाम्पल देत आहे, तो या रूममध्ये आहे आणि जीजस हा राजा आहे, तर मी त्याच्यासाठी ही चेअर ठेवलेली आहे आणि जरी तो मला दिसत नाही तरी मला माहीत आहे की तो या चेअरवर बसलेला आहे. म्हणजे तिच्या घरच्या चेअरबद्दल ती सांगत होती. तर मी म्हटलं की किती चांगला हिचा हा विश्वास आहे, म्हणजे हिंदू घराण्यामध्ये ती वाढली आणि रिसेंटली तिने जीजसला ॲक्सेप्ट केलं आणि किती मान ती जीजसला देत आहे तिच्या घरामध्ये. आणि आपण एवढे वर्ष ख्रिस्ती घराण्यामध्ये वाढलो, पण असा थॉट आपल्या मनामध्ये कधी आला नाही. आता ही चेअर मी जीजसला बसण्यासाठी ठेवली नाही आहे. माझे कधी कधी पाय दुखतात तर मी पाय ठेवायसाठी चेअर ठेवलेली आहे. पण जेव्हा मी ही चेअर बघितली तेव्हा मला तो थॉट आठवला. तर जगामध्ये येशूसाठी वेडे बरेच लोक आहेत आणि येशूवर प्रेम करणारे बरेच लोक आहेत, तर त्यांच्याकडनं आपल्याला बरंच काही शिकायला मिळतं. तर आज आपण एक वचन वाचूया आणि इथे आता मला स्पेसिफिकली वेगवेगळे बायबल्स घ्यायला खूप आवडतं. असं नाही की मी खूप वाचन करते, पण मला खूप आवडतं. आणि इथे तुम्ही बघू शकता छान छान चित्र आहेत आणि यातली जी इंग्लिश आहे ती एकदम कठीण नाही आहे. हे गुड न्यूज बायबल आहे. तुम्हाला कोणाला गिफ्ट द्यायचं असेल तर तुम्ही हे बायबल घेऊ शकता. आणि मी फेसबुकवर एक शॉप आहे, आता प्रमोशन नाही करत आहे, पण मी हे कुठून घेतलं ते पण मी तुम्हाला सांगत आहे. ऑनलाईन तुम्हाला ॲमेझॉनवर वगैरे मिळेल. तर लव ऑफ गॉड एक शॉप आहे फेसबुकवर, तर तिथून मी हे मागवलेलं आहे. आणि यातून मी तुम्हाला आज एक वचन शेअर करणार आहे आणि ते वचन असं आहे की वचन आठ, स्तोत्र सव्वीस, I am sorry स्तोत्र सत्तावीस आणि वचन आठ आणि नऊ आपण वाचूया. When you said sorry hear me Lord when I call to you, be merciful and answer me. जेव्हा पण मी तुला हाक मारतो, माझ्या हाकेकडे लक्ष दे आणि माझ्यावर दया कर आणि मला उत्तर दे. आणि आठव्या वचनामध्ये असं म्हटलेलं आहे, when you said come worship me, I will come Lord. तर आपण काय करतो, नुसतं पहिलं वचन घेतो आणि दुसरं घेत नाही. आता पहिलं वचन काय, आपल्याला असं शिकवलेलं आहे की जेव्हा पण आपण संकटात संकटामध्ये असलो तर परमेश्वराला हाक मारायची आणि तो आपले प्रार्थना ऐकले ऐकेल आणि आपल्याला उत्तर देईल. पण बरेच वेळा काय होतं, आपण हाक मारतो पण आपल्याला उत्तर मिळत नाही. आणि बरेच वेळा असं होतं की आपण खूप कठीण परिस्थितीमध्ये असतो आणि त्यावेळेस आपल्याला मदतीची खूप गरज असते आणि नेमकं त्याच वेळेला आपल्याला मदत मिळत नाही. म्हणजे आपण हाक मारतो, प्रार्थना करतो, पण नेमकं त्याच वेळेला आपल्याला मदत मिळत नाही. असे बरेच प्रसंग तुमच्या पण आयुष्यामध्ये आलेले असेल आणि माझ्या पण आयुष्यामध्ये येत राहतात. असं म्हटलं तर दोन दिवसामध्ये, तीन दिवसामध्ये असे प्रॉब्लेम्स येतात जिथे मी हाक मारते आणि नेमकं त्याच वेळेला मला मदत किंवा उत्तर मिळत नाही. आणि परमेश्वराचे जे टायमिंग्स आहेत ते थोडेसे वेगळे आहेत आणि त्याच्या टायमिंगनुसार तो आपल्या जीवनामध्ये कार्य करतो. आणि मग मी हे जेव्हा आठवं वचन वाचलं ते आहे की when you said come worship me, I will come Lord. आणि आपल्याला असं सांगण्यात आलेलं आहे की आपण ॲटलिस्ट दोन टाईम तरी प्रेयर केली पाहिजे, म्हणजे सकाळी उठून आणि संध्याकाळी झोपायच्या आधी. पण जर आपण दाविदाकडे बघितलं तर तो तीन टाईम प्रार्थना करायचा, सकाळ, संध्याकाळ, दुपार. आणि मी म्हटलं दावीद तीनदा करत होता, मग आपण त्याच्यापेक्षा जास्त करूया, आपण सहा वेळा करूया. आणि बायबल तर म्हणतं निरंतर प्रार्थना करा, रात्र दि रात्रंदिवस प्रार्थना करा, म्हणजे निरंतर करा, कंटिन्युएशनमध्ये करा. आता आपण कंटिन्युएशनमध्ये प्रार्थना करू शकतो का? करू शकतो का कंटिन्युएशनमध्ये? नाही. पण आपण कंटिन्युएशनमध्ये परमेश्वराचे विचार आपल्या मनामध्ये ठेवू शकतो.
त्या रेममध्ये आपण राहू शकतो, त्या स्पिरिच्युअल रेममध्ये आपण राहू शकतो. सपोज तुम्ही तुमच्या ऑफिसचं काम करत असाल किंवा घरी भांडे घासत असाल, स्वयंपाक करत असाल, तर आतल्या आत तुम्ही परमेश्वराचं नाव घेत असाल, तर निरंतर त्याच्याशी कनेक्टेड राहा असं वचन आहे. आणि बरेच वेळा परमेश्वर म्हणतो की मला टाईम द्या. मोस्टली जेव्हा सुट्टी असते तेव्हा आपण काय करतो, आज सुट्टी आहे तर हा माझा बेस्ट फ्रेंड आहे, ती माझी बेस्ट फ्रेंड आहे, एक हप्ता झाला आपण बोललो नाही, तर चला आज फोन लावा, बोलून घ्यावं. आणि मग प्रार्थना तर मला करायचीच आहे, पण आता जे जे महत्त्वाचे काम आहे, जसे मला कपडे धुवायचे आहेत आणि स्वयंपाक रेडी करायचा आहे, तर पहिले ते सगळं उरकून टाकावं. जर ते उरकून नाही टाकलं आणि प्रार्थनेला बसलो तर मग तेच विचार डोक्यात येतात की हे काम पेंडिंग, ते काम पेंडिंग. आणि मग आपण काय म्हणतो, पहिले ते कामं करून घ्यावं आणि मग जेव्हा माइंड फ्री होईल तेव्हा मग निवांतपणे बसून प्रार्थना करावी. पण ॲक्च्युली ही प्रॅक्टिस जी आहे ती चुकीची आहे. मी टी व्हीवर यूट्यूबवर एक व्हिडिओ बघत होती आणि तो होता अक्षय कुमार यांचा. आणि तो व्हिडिओ मी पाहत असताना त्यांनी सांगितलं की ते ल संध्याकाळी लवकर झोपतात, संध्याकाळी लवकर झोपतात आणि सकाळी पण लवकर उठतात. आणि माझा एक मित्र आहे जो म्हणजे मित्र होता, तो कॉल सेंटरमध्ये कामाला होता आणि तो म्हणायचा की मी संध्याकाळी लवकर झोपतच नाही, मी रात्री दोन अडीचला झोपलो की मी फक्त तीन तास झोपतो आणि मी लवकर उठतो. आणि मग मी त्याला विचारलं की तीन तासच का झोपतो, तर तो म्हटला आपल्याला एकच लाईफ आहे, तर आपण जास्तीत जास्त वेळ आपला वेळ एक्स गोष्टी एक्सप्लोअर करण्यासाठी वापरूया किंवा शिक्षणासाठी वापरूया, कारण लाईफ ही शॉर्ट आहे. तर मला झोपेमध्ये आठ आणि नऊ तास वेस्ट नाही करायचे. आणि तो खूप इंटेलिजंट होता, चांगल्या पदावर होता आणि हेल्दी आहे, असं नाही की त्याला कुठले हेल्थ प्रॉब्लेम्स वगैरे आहेत. आणि तो ते लाईफ पॅटर्न फॉलो करत आहे आणि त्याची बॉडी त्याला यूज टू it झाली आहे. आणि इथे अक्षय कुमार तो ल टाईमवर झोपतो आणि टाईमवर उठतो. तर दोन प्रकारची व्यक्ती वेगवेगळ्या विचारधारणेचे व्यक्ती आहेत. तर इथे आपल्याला एक गोष्ट समजून घ्यायची आहे की प्रॅक्टिस, आपण कुठलीही गोष्ट जर प्रॅक्टिस केली की मला टाईमवर झोपायचं आहे, जरी आज माझी इच्छा नसेल मला टाईमवर झोपायची. आता माझ्यासाठी मी कॉल सेंटरमध्ये काम करायची तर आम्ही रात्रभर काम करायचो, म्हणून कित्येक वर्ष रात्री झोपच नव्हती येत, कारण होल नाईट आम्ही मिडनाईट शिफ्ट करायचो, ज्याला आपण ग्रेव्हयार्ड शिफ्ट म्हणतो आहे. इथे माझं काम पण सुरू आहे. तर काय झालं की झोपच नव्हती येत, रात्री झोपच नव्हती येत. पण मग मी काय केलं, मी स्वतःला फोर्स केला झोपण्यासाठी, लवकर झोपण्यासाठी. आणि जेव्हा मी कॉल सेंटरचं काम सोडलं, त्याचे दोन वर्ष तर मी झोपलीच नाही रात्री. पण नंतर मी सवय केली रात्री साडेदहा किंवा अकराच्या आत झोपायचं, म्हणजे लवकर झोपायचं. आणि मी इच्छा नसतानाही प्रॅक्टिस केली लवकर झोपायची. आणि आता माझी बॉडी यूज टू it झालेली आहे. आणि आपल्याला म्हटलं गेलेलं आहे की कमी जेवायचं, खूप जास्त नाही जेवायचं. तर जर आपण प्रॅक्टिस करू, म्हणजे प्रपोर्शनमध्ये तुम्ही खा, तर प्रपोर्शनमध्ये खाण्याची जर आपण प्रॅक्टिस केली तर आपलं शरीर जे आहे ते आपल्याला जास्ती खाऊ देणार नाही, कारण आपली बॉडी आपण ट्रेन करतो, मोल्ड करतो तशीच. तर बऱ्याच वेळा काय होतं, आपण जेव्हा बायबल वाचतो आहे, आपण म्हणतो नाही मी सगळं फ्री झाल्यावर बायबल वाचील किंवा माझं ऑफिसचं काम झाल्यावर, आणि आपण एक स्पेसिफिक टाईम जो आहे बायबल वाचण्याला देत नाही. ठीक आहे, आपण म्हणतो दिवसातून मी एक तास देईल, पण कोणत्या वेळेला देईल ते आपण ठरवत नाही आणि स्पेसिफिक टाईम देत नाही. आणि त्यामुळे काय होतं की कधीकधी आपला टाईम जो असतो प्रेयरचा तो पण निघून जातो. कधीकधी एखादं महत्त्वाचं काम येतं. तर आपण काय आहे की सगळ्या गोष्टीसाठी स्पेसिफिक टाईम देतो, जसं जेवायला, आंघोळ करायला, आपल्या ऑफिसचं काम करायला, पण आपण देवासाठी स्पेसिफिक टाईम का नाही देत? तर स्पेसिफिक टाईम द्या, प्रॅक्टिस करा. सकाळी उठल्यावर ॲटलिस्ट प्रॅक्टिस करा. लोक पाणी पितात, ॲटलिस्ट प्रॅक्टिस करा एक तरी वचन वाचण्याचं. दहा मिनटं आपल्या खुर्चीवर बसा, प्रेयर करा. आणि तुम्ही जर तशी प्रॅक्टिस कराल, सकाळी तशी प्रॅक्टिस करा, दुपारी करा, तुमचं शेड्यूल तुम्ही बघा आणि त्याप्रमाणे एक वेळ निश्चित करा आणि प्रॅक्टिस करा. आणि जसं तुम्ही प्रॅक्टिस कराल तुम्ही परफेक्ट व्हाल. पवित्र आत्म्याच्या मार्गदर्शनामध्ये तुम्ही चालाल आणि डिसिजन मेकिंग तुमच्या जीवनामध्ये खूप चांगली होईल. आता एक छोटंसं एक्झाम्पल द्यायचं म्हटलं तर हा ट्रेड इथे चाललेला आहे. आता कधी काय होतं की कुठल्या बाजूचा ट्रेड घ्यायचा, जेव्हा कॅन्डल वर जाते तो ट्रेड घ्यायचा की जेव्हा कॅन्डल खाली येते तो ट्रेड घ्यायचा, डिसिजन मेकिंगमध्ये प्रॉब्लेम होतो. तर जेव्हा आपण परमेश्वराच्या वचनाला टाईम देतो आणि आपण त्याला यूज टू it होतो की नाही मला प्रार्थना करायची आहे, जरी माझं मन नाही गाणं गायचं तरी मी गाणार, तरी मी प्रार्थना करणार. तर रिसेंटली तुम्हाला मी दाखवते, मी हे वाद्य आणलं, ठीक आहे, कारण प्रत्येक वचनामध्ये असं दिलं गेलेलं आहे की वाद्य वाजवा आणि प्रेयर करा. याची प्रॅक्टिस नव्हती, पण हे घेतलं कशासाठी? प्रेयरसाठी, गाणं गाण्यासाठी. तर प्रॅक्टिस करा आणि जेवढं तुम्ही प्रॅक्टिस कराल परमेश्वराजवळ येण्यासाठी, तेवढं परमेश्वर तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुम्हाला आशीर्वादित करेल. तो तुमची वाढ त्याच्या पवित्र आत्म्यामध्ये खूप खूप करेल. म्हणून तुम्हाला मी प्रोत्साहित करते की वचन वाचा, वचन वाचा, स्पेसिफिक टाईम परमेश्वराला द्या. आमीन.